रजत एज्युकेशन सोसायटीचे भारत की झांकी स्नेहसंमेलन उत्साहात. भारत देशाची संस्कृती जगामध्ये महान आहे. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. भारतातील अठ्ठावीस राज्यांची भौगोलिक परिस्थिती, इतिहास, पोशाख, खाद्य संस्कृती ही तितकीच वेगळी आहे. या सर्व बाबींची माहिती विद्यार्थी, पालक तसेच समाजाला व्हावी हा उद्देश समोर ठेवून रजतने भारत की झांकी या विषयावर आपले सन दोन हजार चोवीस पंचवीसचे गॅदरिंग मोठ्या उत्साहाने पार पाडले.
अगदी लहान गटापासून ते इयत्ता नववीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गीतांवर ताल धरला. या गॅदरिंगमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील नाटक तसेच कांतारा, अघोरी गाण्यांनी पालक व प्रेक्षकांची मने जिंकली. आई वडील, काका काकी, आजी आजोबा यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारी प्री प्रायमरीच्या बालचमूंनी गाणी सादर केली. एकूणच काय, रजत एज्युकेशन सोसायटीच्या यावर्षीच्या गॅदरिंगने उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. नेहमीप्रमाणे रजत एज्युकेशन सोसायटीचे गॅदरिंग अजरामर असंच ठरलं. या कार्यक्रमासाठी माजी आमदार राजू आवळे तसेच रयत एज्युकेशन सोसायटीचे सल्लागार समिती सदस्य हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी राजू आवळे यांनी रजतच्या गॅदरिंगचे भरभरून कौतुक केलं. संस्थेचे अध्यक्ष दीपक गाठ यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रिन्सिपल श्रुती सहस्त्रबुद्धे यांनी वार्षिक अहवाल सादर केला. या कार्यक्रमात संस्थेचे सेक्रेटरी प्रकाश चिटणीस, संचालक अमोल गाठ, सुनील व्ही गाठ, अजित मटके, देवयानी माळी उपस्थित होते. शिवाय पालक, विद्यार्थी व इतर सर्वच लोकांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन अर्पिता देसाई व वैशाली गुरव यांनी केलं. स्वागत प्रास्ताविक गॅदरिंगचे हेड किशोर मानकापुरे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.